हॅलो.
आणि कुस्ती लागली.
महाराष्ट्राची कुस्ती स्पर्धेसाठी
गणेश कुंकळे सातारा लाल फीत धारण केलेला आणि निळफीत धारण केलेला महेंद्र गायकवाड सोलापूर. उप महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी आहे.
गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तुकाराम उर्फ काकासाहेब साळुंके यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न व्हायला लागलेला आहे.
जबरदस्त कुस्ती आणि कब्जा घेतलेला आहे आणि दोन गुणाची कमाई गणेश कुंकळे सातारकरांनी घेतलेली आहे.
मध्ये कोणी बोलायचं नाही.
मान, मनगट आणि मेंदू यांच्या त्रिवेणी संगमान चालती ती कुस्ती. कष्ट, ईर्ष्या, जिद्द, चिकाटी या चतुसूत्रीच्या जोरावर चालती ती कुस्ती. लाल पट्टी धारण केलेला राहुल सोळ
शिवसेना जिल्हा तेलंगणा तालुक्याचे बंधू गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर काकासाहेब साळुंके यांच्याकडून बुलेट गाडी एक नंबरला देण्यात आलेली आहे.
हॅलो गणेश कुंकळे साताऱ्याचा आहे आणि महेंद्र गायकवाड अशी एक तगडी कुस्ती चालू आहे.
ज्या बुलेट गाड्या इथं दाखल आहेत त्यापैकी एक बुलेट गाडी त्यांनी सुद्धा या स्पर्धेला दिलेली आहे. धाराशिव जिल्ह्याला यजमानपद मिळालं.
सुनील अण्णांनी
अनेक दानशूर मंडळींनी
या ठिकाणी एक कुस्ती संकुल उभा केलेला आहे, हातनाळी कुस्ती संकुल.
केलं.
आणि त्या कुस्ती संकुल मध्ये आज 150 पैलवान सराव करतात. मोफत शिक्षण दिले जातंय, त्या पैलवानाला मोफत सराव दिला जातोय. असं अण्णांचं एक मोठं या मल्लविद्येसाठी, या कुस्तीसाठी एक मोठं काम आहे.
कॅमेरामॅन फिरते राहा जरा, फिरते राहा किंवा खाली बसा, खाली बसून शूटिंग करा, काही सहकार्य करा. दोन्ही आखाड्यावर
हो,
ए दुरळा
महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या चालू आहेत, त्यामुळं सर्वांनी सहकार्य करा.
92 किलो गादी विभाग 1 नंबर मॅटवर जायचा आहे. 92 किलो गादी विभाग मॅट क्रमांक 1 वर जाऊ.
हॅलो, प्रतीक जालना रेड कास्टूम,
स्कोर 2
महिपाल,
एक कवळा बिलवा पैलवान जबरदस्त आपल्या समोर लढतात.
चला महिपाल तुषार टोंबरे सातारा.
अशी मोठ्या वाघाचं काळीज असणारी पोरं आपल्या समोर लढतात.
अजून चार कुस्त्या.
हे पराजय हा ठरलेला असतो.
झाल्यानंतर
कसे वाघासारखे बघा.
लगेच दुसरी फेरी गादी विभागाची गादी विभागाची लगेच सुरू होणार.
जिंकला कसा आणि हरला कसा त्यापेक्षा तो लढला कसा हे तितकंच महत्वाचा आहे.
गादी विभागाची पैलवानाची नोंद घ्या.
दोन क्वेश्चन झालेले आहेत. रेड कुस्तीगिराचे दोन क्वेश्चन.
जोड आणि जोडी जोड. महाराष्ट्रातल्या कुस्तीगिरांच्या, कुस्ती शौकीनांच्या गळ्यातला तायत असलेला महेंद्र लढतोय आपल्यासमोर.